सकाळचे वाजले 7 आणि आम्ही मुंबईशी आयलाव आणि आता मनीची गाडी घेऊन आम्ही घरी चाललो, कारण गावाला आल्यावर गाडी लागते. आणि मग मनालीच्या बाबांनी गाडी दिली. तर आता आम्ही मनी ड्रायव्हिंग करते, मला गाडीच चालवता येत नाही. हे बघा गावी आल्यावर
आता मला राजकुंद्रासारखी व्हायला लागला, तुझ्यासारखं मग.
टोपी देऊ तुला.
मला नको.
तर आता आम्ही चाललोय घरी. आणि मंडळी तुम्ही कसे आहात? कोकणामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सपोर्ट करा. धन्यवाद. आता जामच थंडी आहे. सकाळी आलो तेव्हा जाम कुडकुडत होतो आणि अक्षरशः कोलबी झाली शाप. तर अजून सूर्य काही वर आलेला नाही, पण सकाळचं दृश्य मी तुम्हाला दाखवतो. सकाळी आल्यापासूनच आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली. आवाज बसलाय माझा थोडा, पण काय फरक नाही पडत आपल्याला. व्हिडिओ पण सर्वप्रथम आहेत आपल्यासाठी. माझा ड्रायव्हर स्पेशल आहे, एकदम मुंबईशी मागवला आहे. मग इकडे नवीन पेट्रोल पंप झालाय, बरेच दिवस झाले हो. माऊ किती दिवसाने आलो आपण? नो शब्द.
एवढी वेळ थंडी होती.
तर तिकडं न्यू पथिक हॉटेल आहे मंडळी. इकडं आता तुम्हाला हॉटेलच हॉटेल दिसतील. सकाळची जामच फार थंडी झाली आणि माझी कोलबी होते फार इथं मागं बसून बसून. दात दात माझे फार हे झाले, त्याच्या गावान आणि बाराच्या भावान झाले एकदम. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? आजी आजोबा सगळे चालतात रोडनी सकाळ सकाळ, थंड हवेची मजा घेतात थंडीतनं. वॉकिंग वॉकिंग हिरवाई गाव, थंड गाव, शुद्ध नॅचरल हवा. काय मग भावा, जरा गाडी फास्ट चालव.
एका हाताने गाडी चालवते मी, नाही फास्ट चालवत.
अरे एका हाताने चालवू नको, दोन दोन हाताने चालवायची गाडी बावले.
एकच नव्हतं आता ना म्हणून.
बरं इकडं नवीन बांधकामाची इकडं पेंटिंग चालू आहे सगळं. इकडं पाहुणचार हॉटेल आणि इकडं शिवूड हॉटेल आहे, शिवूड. सकाळचे साधारण 7 वाजले असतील आता. सूर्य काय अजून डोक्यावर आला नाही, त्याच्यामुळे केशरी रंग दिसत नाही. हा बघा सीवूड हॉटेल.
आपल्याकडं भरपूर व्हिडिओसाठी भरपूर स्पेस आहे आणि भरपूर व्हिडिओ करणार आता आपण आज सकाळपासून. हा जो एरिया आहे इथून इरामधून, ह्याला इरातला बोलतात, इथून चालू होतो ही सीमावर. तर जाम थंडी लागते इथून. इकडं माणसं पाणी विणी भरतात एकदम पद्धतशीर. जाम कोलबी झाले, माझी टोपी सारखी सरकते. हे बघा लाल परी, लाल परी गयो. हे बघा इकडं धुकं पडलंय.
दुकान नाही, धूर सोडत आले गाडी.
अरे गाडी धूर सोडत आले, सॉरी सॉरी.
लाल परी.
इकडे टमटमवाले दादा गेले. पक्ष्यांचा आवाज ना गटाराचा वास, स्वच्छ सुंदर हवा. जर पाहिजे असेल तर कोकणात ये भावा. सर्दी झाली मला, तरी पण आलोय गावाला. कवितांवर कविता सुचतायत मला, बायको आहे माझ्या सोबतीला. एकच नंबर, जबरदस्त. यमक जुळतायत. गाडी बंद पडली काय? हा बघा, हा इकडं आहे सुराली गार्डन. त्यांनी इकडं होडी पण आणलं नाही, मच्छी मारायची डायरेक्ट मासोली. आता आपण इरात आला, इरात. सरबराई, सरबरी, सरबराई कोकणची खाद्य संस्कृती. माझे हात पार एकदम हे झालेले आहेत आता, कोलवी झालेली आहे हातांची पार. कॅमेरा कोणत्याही क्षणी हातातून पडू शकतो आणि मग कॅमेऱ्याच्या मागोमाग मला पण ढकलण्यात येईल. <laughs> नाही ना, ना तुझ्या मनातलं बोललो की नाही.
मागचा ब्रेक लागला.
टोपी घाला बावले, थंडी लागते. इकडं आहे टेक्स्टाईल, इकडं अरण्य सहवास. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. हा इथं आपला इरोबाचा देव आहे, इथं दर्शन घ्यायचं आणि निघायचं आहे आपल्याला.
खाली काजूचं झाड आहे. जय रोबा देवाय नमः. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तर मंडळी जामच थंडी आहे आपल्याकडं आणि सकाळ सकाळ एवढी थंडी लागते ना, अफलातून एकदम जबरदस्त. गाडी एवढी मी स्लो नाही चालवत कधी ॲक्च्युली. काय आता जाऊ दे, आपण सांगू नाही शकत फास्ट चालवू म्हणून. एका हाताने गाडी चालवायची काय स्किल आहे बघा. चल काय थांबलीस? चल. हा
पाय लाव.
हा
पाय का पाय का नाही लावलं?
थांबवला ना गाडीने, काय झालं?
मग चैन लावते.
तुला थंडी लागते. तर गाडी अशा प्रकारे आपली मध्ये स्टॉप झालेली आहे आणि फार जामच थंडी लागत आहे, त्याच्यामुळे मनीने स्वेटरची चेन लावायला घेतले. पण इकडं बघा आता तिकडनं ना सूर्य वरती येतोय आणि पूर्ण मोकळा एकदम मस्त वातावरण आहे. या मजा येते गावाला आल्यावर. चल जाऊ दे, राहू दे, नको लावूस आज.
तुटली ती.
हा सोड मग, जाऊ दे, तू मागं बस माझ्या. बसतेस? कॉमेंट्री नाही करता येत तिला, कॉमेंट्री नाही करता येत ना तुला. चल बसू. चेन तुटली, जाऊ दे, एक दिवस थंडी सहन कर. थोडासाच अंतर झालाय, एक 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 किलोमीटर झालंय भारीत भारी, जास्त लांब नाही आपल्याला जायचंय. आसुदास जायचं आहे, आसूद गाव आमचं, तिकडं जायचं. फारच थंडी लागली, कोलबी झाले शाप. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, थंडी लागते थंडी लागते मनीला. <laughs> जोरात लागते ना थंडी म्हणे. तर मंडळी जाम जोरात थंडी लागते. साधारण आम्हाला जालगावमधून इकडे येईपर्यंत पेट्रोल पंपावरून जिमवण्यातल्या आतापर्यंत 8 मिनटं झालेत. इकडचे बाजूचे रान बघू शकता कसे मस्त मस्त आहेत. कोकण म्हटलं की निसर्ग, निसर्ग म्हटलं की कोकणातली साधीसुधी माणसं आणि ही भटकी कुत्री, त्यांच्यामुळे लोकांचे ॲक्सिडेंट होतात. <coughs> इकडनं मागणं आपल्या मोठे मोठे टेम्पो पण येत आहेत. त्या सावकाश चालवा रे गाड्या बाबा.
जो तो पब्लिक नुसता स्पीडमध्ये चाललाय. तिकडे जो केशरी केशरी दिसतोय तिकडनं आता सूर्य तो बघा आला वरती. फायनली आपल्याला सूर्य वर आलेला दिसला तो बघा, जबरदस्त एकदम. <coughs> इकडं वरद वरद राज हॉटेल आहे. हो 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 हो. काय म्हणे सांगशील, थंडी जाम जाम लागते. <coughs>
काय नाही,
हा
काय नाही बोलू शकत बरं.
काय नाही ना, शब्दच नाही आहेत ना.
जरा शांत बस.
मला शांत बसायचे आदेश होतात. आणि इकडे जो केशरी हे दिसतोय तो <coughs> जबरदस्त आहे.
गाडी आहे माग.
हा नाही,
घेऊ
हा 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 घे चल पुढं बघ फक्त,
माग.
मागं गाडी नाही आहे चल. आता आम्ही केशवराज मंदिरकडे प्रस्थान करत आहोत. लोकांची भाजवणीची तयारी चालू आहे. आता आपण आपल्या एरियात एंट्री केली आहे, जंगल में. इकडं वसाडा पडलेला माहेर घर. <laughs> हसू नकोस,
मी कुठं बसते?
हसलीस मला. मी जर पाहिला नसला तरी मला दिसतं, कळतं. सावकाश चालू गाडी बाबा. तर माझ्या ड्रायव्हरने मला इथपर्यंत व्यवस्थित घेऊन आले. तर थोडासा अंतर बाकी आहे, तर आम्ही चाललोय. <coughs> तर आता आपण शांत रीतीने चाललेलो आहोत. 11 मिनिटाची व्हिडिओ झालेली आहे. मला माहिती आहे जास्त मोठा व्हिडिओ कोण बघत नाही, तरी पण आपण बनवतो का आता हे माझी आठवण राहण्यासाठी, समजलं? त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवत असतो आपण. आणि इकडं संकेत दादूस रनिंगसाठी जातोय. हो संकेत दा. रोज सकाळची पब्लिक आजकाल रनिंगसाठी जाते, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. गाडी लय स्लो चालली आमची. इकडं आंब्याची झाडं आहेत बघा. आंबा आलेत काय नाही आलेत, फवारलेच नाही आहेत आंब. माहीतच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्या मागे आलो ना. चल चालव इकडं वर घर आहे.
ब्रेक नाही लागत. ब्रेक नाही लागत.
मग मी चालवू असू दे, चल चल मी सांगतो तुला.
हा, काय ब्रेक नाही लागत ह्याचा, मला भीती वाटते इकडे.
नाही काय नाही होत, गाडीचा ब्रेक नाही लागत म्हणजे काय नाही होत, तू घाबरायचं नाही. सोड, ब्रेक नको लावू आधी.
काय ब्रेक नको लावू, जाऊ मस्त.
अगं नाही जात असं, असं थोडी कोणी जाईल डायरेक्ट. इकडं बंगले आहेत दोन समोरासमोर, भारी वाटतात एकदम. माझ्या आता बघा सुपाऱ्यांच्या बागा चालू झाल्या. वरती घर आहे तिकडं, असंच बाग.
आई.
हे मंदा मावशी कुठं चालले? चल थांबू नको, ए आहे चल.
हा चल.
हां गाडीचा ब्रेक नाही लागत, थांबली असती तर गडबड झाली असती.
आता पण गडबड होणार आहे.
नाही आता अभी अभी तो अभी असली मजा है. अभी देखते हैं गाड़ी कैसे चलाती है. इधर उतरन है, ढलान है, नीचे ढलान
ढलान से जाएगा तो डायरेक्ट ढलान ऊपर जाएगा.
ढलान में जाएगा. देख के चलाने का गाड़ी, धीरे धीरे से चलाने का. हाँ ठीक रहता है गाड़ी चलाने का, आराम. हा बघा आमच्याकडच्या सुपाऱ्या मस्त सुकवत ठेवलेल्या आहेत आणि सुपाऱ्यांची बाग. हा हा पाटाला खळखळ खळखळ पाणी. कसं पाटाचं पाणी कसं खळखळ एकदम. एक आधुनिक पद्धत आहे पाटाला पाणी लावायची. <coughs>
पाटाला पाणी लावायची झाड.
बागेला पाणी लावायची पाटाने, पाटाने पाणी बागेला लावायची एक आधुनिक पद्धत आहे. ते बोलायच्या आनंदाच्या भरात मी ते बोलून गेलो, त्याच्यामुळे खरंच सॉरी. हो काका. तर अशा रीतीने आम्ही श्रीदेव मारुती मंदिर इथे आलेलो आहोत. आपल्या बांद्रेवाडीच्या जवळच आहे ते. ग्रीन बीच रिसॉर्ट झाले आपल्या इथं आणि आपल्या इथली जवळची बाग. हा हा मुळीच नव्हते रे काना. तुला नाही घेत आहे, नको टेन्शन घेऊ.
मी त्यासाठी बघतच नाही आहे.
नाही नाही तर म्हणशील मला काय घेतो सारखा सारखा.
मी बघतच नाही त्यासाठी, मी कशाला बोलू?
असं नको, असं नको, असं नको व्हायला हो म्हणून. तर अशा रीतीने आपण फायनली आपण घराच्या जवळ पोहोचलेलो आहोत.
आणि तुला भांडायचंय काय?
दुकानाशी तर
तिथं नको,
नको,
नंतर यायचंच आहे ना.
तिकडनंच जाऊ ना खालून.
कुठं?
दापोली. तर आपण पोहोचलेलो आहोत फायनली आपल्या लोकेशनवरती, दादाच्या दवाखान्याजवळ. तर मंडळी, मोटो व्लॉग आमचा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला माहिती आहे शेवटपर्यंत कोण बघणार नाही, तरी पण.